देशात प्रेम प्रकरणांमधून हत्या झाल्याच्या आजवर अनेक घटना घडल्या आहेत. केवळ आकर्षणापोटी, पैशांसाठी किंवा इतर काही कारणांवरून या हत्या घडतात. झारखंडची राजधानी रांचीमध्येही काही दिवसांपूर्वी अशीच एक घटना घडली. 3 फेब्रुवारीला प्रियकराने प्रेयसीसोबत निर्घृण कृत्य केलं. त्यानंतर पोलीस चौकशीत सत्य उघड झालं. रांचीमधल्या मांडर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात एका जंगलात प्रियकरानं प्रेयसीचा खून केला आणि पुरावे नाहीसे करण्यासाठी दुसऱ्या दिवशी तिचा मृतदेह जाळण्याचाही प्रयत्न केला. गेल्या 3 वर्षांपासून ते एकमेकांच्या प्रेमात होते. मात्र प्रेयसीच्या वाढदिवसाच्या दिवशी तिची हत्या करणाऱ्या माथेफिरू प्रियकराचं हत्येमागचं कारण ऐकून धक्काच बसेल. मांडर पोलीस ठाण्याच्या क्षेत्रातल्या मिन्नी कुमारी या तरुणीची 3 फेब्रुवारीला हत्या झाली. जंगलात एका तरुणीचा मृतदेह जळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. घटनास्थळी दाखल झाल्यावर पोलिसांनी आग विझवली व शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यात आला. घटनास्थळी पोलिसांना अनेक पुरावे सापडले. त्यात एक जॅकेटही होतं. टेक्निकल टीमची या घटनेचा तपास करत असताना पोलिसांना खूप मदत झाली. त्यामुळेच पोलिसांनी आरोपी अविनाश कुमार याला पकडलं. त्याची चौकशी केली असता सगळं प्रकरण उघड झालं. चौकशी दरम्यान त्याने सांगितलं की त्या तरुणीशी त्याचे गेल्या 3 वर्षांपासून प्रेमसंबंध होते, पण मिन्नी हिचं लग्न दुसऱ्याशी ठरलं आणि तिने या लग्नाला विरोध केला नाही. त्यामुळे त्यानं तिची हत्या करण्याचा कट रचला. लग्न ठरलेल्या जोडीदाराशी वाढदिवस साजरा करून ती परतत होती, तेव्हा तिला फोन करून तिचा वाढदिवस साजरा करण्याची इच्छा त्यानं व्यक्त केली. त्यानंतर तो तिला घेऊन मांडर भागातल्या जंगलात गेला. दोघांनी जंगलात केक कापला आणि वाढदिवस साजरा केला. दोघांनी एकमेकांना केक भरवला. त्यानंतर अविनाशनंच रबरच्या पाईपच्या साह्याने मिनीचा गळा आवळून तिला मारण्याचा प्रयत्न केला. मिनीने विरोधही केला, तेव्हा त्यानं तिला बुक्क्यांनी मारलं. त्यामुळे तिच्या तोंडातून रक्त आलं. अखेर अविनाशने पाईपच्या साह्याने तिची हत्या केली. मिनीच्या तोंडातून आलेलं रक्त अविनाशच्या जॅकेटलाही लागलं होतं. पोलिसांनी ते जॅकेट ताब्यात घेतलं आहे. त्या ठिकाणी पोलिसांना रबरी पाईपही मिळाला आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलीस या घटनेत स्पीड ट्रायलच्या माध्यमातून आरोपीला लवकरात लवकर शिक्षा करण्याचा प्रयत्न करतील, असं रांची ग्रामीणचे ASP Manish Toppo यांनी सांगितलं आहे. एकाशी प्रेमसंबंध असताना दुसऱ्याशी लग्नाला होकार दिला, त्या रागातून ही हत्या करण्यात आली आहे. पोलीस घटनेबाबत सखोल चौकशी करत आहेत. एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. तिथे एका तरुणीने तिच्या एक्स बॉयफ्रेंडची साथीदाराच्या मदतीने हॉटेलच्या रूममध्ये हत्या केली. संदीप कांबळी, वयवर्षे 42, राहणार पुणे असे मृत व्यक्तीचे नाव. 4 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2:30च्या सुमारास ही घटना घडली असून खून केल्यानंतर तरुणी तिच्या साथीदारासह कोलकाता येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना आसाम पोलिसांनी तिला व तिच्या साथीदाराला अटक केली. गुवाहाटीमध्ये संदीप कांबळी यांचा खून केल्यानंतर अंजली शॉ ही तरुणी तिचा प्रियकर विकास शॉ याच्यासोबत कोलकाता इथे पळून जात असताना आसाम पोलिसांनी त्यांना पकडलं. मृत संदीपच्या फोनमध्ये अंजली आणि त्याचे इंटिमेट फोटो होते. या फोटोजवरून अंजली, विकास आणि संदीपमध्ये भांडण झालं होतं. त्यामध्ये संदीपचा मृत्यू झाला. संदीपच्या फोनमध्ये अंजली व त्याचे इंटिमेट फोटो होते. याबद्दल तिने विकासला सांगितलं होतं. त्यानंतर अंजली व विकासनं संदीपच्या फोनमधून ते फोटो डिलीट करण्यासाठी प्लॅन केला. त्यानुसार अंजलीने संदीपला फोन करून 4 फेब्रुवारी 2024 रोजी गुवाहाटीला बोलवलं. तेथे त्याच्यासाठी हॉटेलची रूमही बुक केली. त्याच हॉटेलमध्ये विकासने स्वतःसाठी वेगळी रूम बुक केली होती. संदीप हॉटेलवर पोहोचल्यानंतर दुपारी 2:30च्या सुमारास विकास आणि अंजली त्यांच्या रूममध्ये गेले. त्यानंतर विकासने संदीपचा फोन हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे दोघांमध्ये बाचाबाची होऊन हाणामारी सुरू झाली. या हाणामारी संदीपला गंभीर दुखापत झाली व तो बेशुद्ध पडला. त्यानंतर घटनास्थळीच त्याचा जागीच मृत्यू झाला. याबाबत हॉटेल कर्मचाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत CCTV footage तपासलं. अंजली व विकास यांनी कोलकाता येथे पळून जाण्याचा प्लॅन केला होता. दोघेही रात्री 9:15च्या विमानाने कोलकाता येथे जाणार होते. त्यानुसार ते दोघे सायंकाळी 6:30 वाजता विमानतळाकडे निघाले होते. पण त्याचवेळी आसाम पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. दरम्यान मृत संदीप हा पुण्यातला कार डीलर होता. आरोपी अंजलीशी तो रिलेशनशिपमध्ये होता. अंजली कोलकाता विमानतळावर एका रेस्टॉरंटमध्ये काम करत होती व ती विकास नावाच्या व्यक्तीसोबतही रिलेशनशिपमध्ये होती. अंजलीशी असलेले रिलेशनशिप संपल्यानंतरही संदीप तिच्यावर लग्न करण्यासाठी दबाव टाकत होता. तेथूनच वाद होऊन अंजलीने विकासच्या मदतीने संदीपचा खून केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे.